बघा मुलांनो, मी एक फळ्यावरती गणित लिहिलं आहे. पाच अधिक पाच अधिक पाच बरोबर पाचशे पन्नास. तर आता तुम्हाला काय करायचं, एक गणितीय कोड आहे. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला यामध्ये एक रेषा काढायची आणि एक रेषा काढून तुम्हाला याचं उत्तर पाचशे पन्नास आलं पाहिजे. एक रेषा काढा, कुठेही तुम्ही काढू शकता. इकडे एक रेषा काढायची आणि तुम्हाला याचं उत्तर पाचशे पन्नास आणायचं आहे. चला, कोण येते? येते का कोणी? नाही? बर, ठीक आहे. चला आता मीच तुम्हाला सांगतो की याचं उत्तर पाचशे पन्नास कसं येते. फक्त काय करायचं आपल्याला, एक रेषा काढायची आणि रेषा काढून याचं उत्तर पाचशे पन्नास आणायचं आहे. कसं आणायचं ते, कसं आणायचं बघा. मी फक्त आता एक रेषा काढतो आणि त्याचं उत्तर बरोबर पाचशे पन्नास येते. लक्ष द्या इकडे. ही बघा, मी इथे एक रेषा काढतो. काढली रेषा, ही रेषा काढली. किती झाले रे? पाचशे पंचेचाळीस. किती झाले? पाचशे पंचेचाळीस अधिक पाच बरोबर किती झाले? पाचशे पन्नास. आलं का उत्तर?